नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा देण्याची जी विधेयक होतं ते विधेयक आता मान्य करण्यात आलेलं आहे. त्या विधेयकाला मित्रांनो आता मंजुरी देण्यात आलेली आहे. हा मित्रांनो, जे ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा करण्यासाठी जे विधेयक मांडलं होतं ते आता 15 जुलै 2025 रोजी त्या विधेयकाला आता मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, नेमकं त्या विधेयकामध्ये काय काय अटी आणि शर्ती आहेत, काय काय योजना ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहेत, काय काय अर्थसहाय्य मिळणार आहे, कोणती कोणती सुविधा मिळणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन राज्यपत्र असाधारण भाग 5 आहे. मंगळवार जुलै 15 2025 हे विधेयक आहे. मित्रांनो, यामध्ये दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. हा मित्रांनो, या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे. मग तो तात्काळ अंमलात येईल अशी विधेयक हे काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, नेमकं या विधेयकामध्ये काय काय असणार आहे तर व्याख्या सांगितलेली आहे. मित्रांनो, इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती या योजनेसाठी, या विधेयकासाठीही पात्र असणार आहे. मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहेत, ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन या विधेयकानुसार मान्य करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्या नागरिकास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा देण्याचं या विधेयकामध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान हे देखील या विधेयकानुसार मान्य करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची उत्तम इत्यादी व्यवस्था देखील या विधेयकामार्फत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री क्रमांक देखील, हेल्पलाईन नंबर देखील यामध्ये दिलेला आहे. मित्रांनो, या विधेयकाचे नेमके उद्देश व कारणे याचे निवेदन काय असणार आहे? महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वयवंदना योजना, रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वयवर्ष असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये 50% आणि 65 व त्यावरील वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटामध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनासाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनासाठी कमीत कमी 65 वर्ष वय पूर्ण यावरील वय अट ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वित्तीय स्थापन, वित्तीय ज्ञापन काय असणार आहे या विधेयकाचं ते देखील आपण पाहणार आहोत. विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा 7,000 रुपये आर्थिक सहाय्य, 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत उपचार, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये अनुदान, वारस असेल किंवा नसेल तर अशा ज्येष्ठ नागरिकांचा सांभाळ करण्यासाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनियमांवरील खर्च नमूद करणे हे शक्य नसून हे अधिवेशन हे माफ करा हे निवेदन मित्रांनो लवकरच आता अंमलात येणार आहे. या विधेयकाचं मंजुरीकरण हे आलेलंच आहे. याबद्दलचा GR देखील निघणारच आहे मित्रांनो. यासाठी कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, अटी काय असणार आहेत, ती सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे टाकणारच आहोत. तोपर्यंत मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, त्याचेही आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.